आता तर हल्ली आजी आजोबा दुर्मिळ झालेत, खेड्यापाड्यात अजून आहेत, पण नोकरीच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं तरुण पोरांना गावं सोडावी लागली, आजी आजोबा गावी राहिले. आणि अशा ह्याच्यात आजी आजोबांचा आणि नातवांचा स्पर्श आणि संवाद थोडा बहुत कमी झाला. तुम्ही बघा, आजीचा सगळा संसार करून झालाय. आजीची शेवटची मैत्रीण जर कोण असेल ना, तिची नात आहे. नातवाला अजून जग बघायचंय. नातवाचा पहिला मित्र जर कोण असेल ना, त्याचे आजोबा आहेत. म्हणजे आजोबांचे कितीही गुडघे दुखू दे, नातू जर म्हटलं ना वरची घंटा वाजवायची, ते आजोबा सगळ्यात चवड्यावरती भार उचलतात, नातवाला खांद्यावर घेतात, का तर त्याला मंदिरातली घंटा वाजवता आली पाहिजे. किती प्रेम आहे. आजीनंच जवळ घ्यायचं असतं आणि रामकृष्ण सांगायचे असतात, आजोबांनीच जवळ घ्यायचं असतं, शिवाजी महाराज संभाजी महाराज सांगायचे असतात, ज्ञानोबाराय तुकोबाराय सांगायचे असतात. मला माहीत आहे व्यवसायानिमित्त कामानिमित्त बाहेर जावं लागेल, गाठी भेटी दुर्मिळ होती, तरीसुद्धा प्रयत्नपूर्वक म्हाताऱ्या माणसांच्या आणि घरातल्या लहान लेकरांच्या भेटीगाठी होत राहतील याची काळजी घ्या. घरातली म्हातारी माणसं ट्यूबलाईट इतका प्रकाश देत नाहीत, पण त्यांचं देवघरात निरंजनासारखं तेवत राहणं महत्त्वाचं असतं. ते विझून गेलं ना मग त्या लोकांची किंमत कळायला लागते. आजी आता दोन भाकरी घाईघाई थापू शकत नाही, पण तिचं नुसतं घरात बसून असणं सुद्धा वैभव असतं त्या कुटुंबाचं. घरातला म्हातारा माणूस शेतावर जाऊन काय काम करू शकत नाही, पण त्यांचं घरात असणं रुबाब असतो त्या कुटुंबाचा. जपा तुम्ही या माणसांना. माझा एक मित्र त्याच्या आजीची गोष्ट सांगायचा. तो म्हणायचा, माझे वडील नोकरीनिमित्त शहरात आले आणि आजी आजोबा मात्र गावी राहिले. आणि आमच्या वडिलांनी ठरवलं होतं, कुठेही गेलं नातवांची आणि आजी आजोबांची भेट कायम होत राहिली पाहिजे. सुखदुःखाला, सणावाराला ते आम्हाला कायम गावी घेऊन जायचे. दिवाळीचा सण तर पक्का ठरलेला होता, इकडचा सूर्य तिकडं उगवेल पण आमची दिवाळी मात्र गावाकडंच होणार. आम्ही सगळी नातवंड दिवाळीला गावी जमायचो आणि आमची आजी डोळ्यात प्राण आणून आमची वाट बघत बसायची. आमची आजी म्हणजे नऊवारी लुगडं, चोळीला चोळीला मारलेली गाठण, कमरेला खोवलेली पिशवी, कपाळावरती भलं मोठं कुंकू, वर्षभर दोनशे रुपये पिशवीत साठवून ठेवायची. आणि सगळी नातवंड आली का प्रत्येकाच्या हातात रुपया दोन रुपये करत वर्षभरातली सगळी दौलत उधळून टाकायची. तो म्हणतो, वर्षभरातली सगळी दौलत नातवांच्या हातावर उधळून टाकणारी तुकतुकीत चेहऱ्याची आजी आमच्या दृष्टीनं जगातली सगळ्यात श्रीमंत बाई होती. आजीचं माहेर मोठं होतं, आमचा फक्त वाडा मोठा होता. आमच्या या मोठ्या वाड्यात वावरता वावरता आजी कधी म्हातारी झाली तिचं तिलाच कळलं नाही. कायम आजोबांच्या धाकात राहिली. आजोबांनी नुसते डोळे मोठे केले ना तरी वाडा सगळा चिडीत चूप. वाढता वाढता एकदा चुकून आजीचा हात तांब्याला लागला आणि पाणी ताटात कलंडलं. आजोबांनी चार चौघात अपमान केला. असे कितीतरी अपमान आजी आयुष्यभर गिळत राहिली.
पण आजोबांवर तिचा मोठा जीव होता. कधी त्यांच्या कपड्याची इस्त्री चुकू दिली नाही, कधी त्यांच्या जेवणाची वेळ टळू दिली नाही. सगळी नातवंड दिवाळीला जमायची, मग अंगणात तळवट टाकायचा आणि त्या तळवटावर सगळ्यांनी झोपायचं. आता गावाकडं कापसाच्या उशा किती, दोन चार उशा घरात असायच्या. ज्या नातवाच्या मनगटात रग त्याला पटकन उशी मिळायची. मला कधीच मिळाली नाही. मी रांजणाच्या कोपऱ्यात जाऊन रडत बसायचो. तशी आजी यायची, उचलून घेऊन जायची. माझं नशीब थोर, बाकीच्या पोरांना डोकं टेकवायला कापसाची उशी मिळाली, मला मात्र डोकं टेकवायला कायम आजीचा मऊ हात मिळाला. आजीच्या मऊ हातावरती डोकं टेकवायचं, आकाशातल्या ताऱ्यांकडे बघायचं आणि म्हणायचं, आजे एखादी गोष्ट सांग ना. माझ्या आजीनं मला किती गोष्टी सांगितल्या. रुक्मिणीची, ती म्हणायची काय दोष होता रुक्मिणीचा, या लोकांनी तिला देहांत प्रायश्चित्त घ्यायला सांगितलं. अहिल्याची गोष्ट सांगताना म्हणायची काय दोष होता तिचा, तिला शाप दिला आणि तिची शिळा झाली. आणि सीतेची गोष्ट सांगताना रडायची, म्हणायची सीता जनकाची पोरगी, मोठ्या घरात आलती, इकडं अयोध्येची राणी झाली असती, पण आदल्या दिवशी तिला कळलं आपल्याला वनवासाला जायचंय. चौदा वर्ष तिला वनवासात काढावे लागले. ती म्हणायची अयोध्येचा राजवाडा सोडताना तिला मोह झाला नाही, पण का कुणास ठाऊक वनवासात असताना तिला सोन्याच्या हरणाचा मोह झाला. प्रभू रामचंद्र हरिण पकडायला निघून गेले आणि रावणानं मात्र सीतामाईला पळून नेलं. ती रडायची, म्हणायची आम्हा बायांचं जगणंच मेलं असं, कशा कशाचा हट्ट धरायचा नाही आणि कशाचा हट्ट धरला की झालं वाटोळं. आजी रडायची, मी मात्र झोपी जायचो. आता आम्ही मोठे झालो, शिकायला पुण्यात गेलो. एका खोलीत मी आणि माझा मित्र राहायचो. परीक्षा जवळ आलत्या, तब्येत बरी नव्हती. वडिलांना फोन केला, बाबा परीक्षा जवळ आल्या, तब्येत बरी नाही, आठ दिवस आजीला सोबतीला पाठवता? कधी नव्हे ती आजी पुण्यात आली. कितीतरी म्हाताऱ्या आयुष्यभर गावात राहतात आणि नातवांना सांभाळायला गावाच्या, तालुक्याच्या, जिल्ह्याच्या, देशाच्या बाउंड्री क्रॉस करून नातवांसाठी जातात. तशी आमची आजी पहिल्यांदा पुण्यात आली. मी तिला शिवाजीनगरच्या स्टँडला घ्यायला गेलो होतो. तिनं तिची पिशवी माझ्या हातात दिली. काय होतं त्या पिशवीमध्ये? दोन जुनी लुगडी, केस विचरायची फणी, एवढा एवढासा आरसा, मेणाची डबी, कुंकाचा करंडा आणि हरिपाठाचं पुस्तक. आजी खोलीत आली आणि तिनं खोलीचं घर करून टाकलं. सकाळी उठायची, चार टिपक्यांची रांगोळी काढायची, संध्याकाळी तिथंच दिवा लावायची. आम्ही अभ्यासाला बसलं का शेजारच्या मंदिरात जाऊन हरिपाठ म्हणत बसायची. आजीनं घर केलं खोलीचं. चार दिवस इकडच्या तिकडे गेले, पेपर बिपर मस्त झाले, परीक्षाही चांगल्या झाल्या, तब्येतही बरी होती. आणि वडिलांचा फोन आला, पेपर झाले ना रे, आजीला घ्यायला येतो. चार दिवसानं आजीला वडील घ्यायला येणार. म्हटलं चला, आयुष्यभर आपल्याला कडेवर घेऊन फिरली, आता आपण जरा आजीला गाडीवर घेऊन फिरू.
आजीला गाडीवर घेऊन सगळं पुन्हा दाखवलं. सारसबागेत तिच्यासोबत भेळ खाल्ली. संध्याकाळी लक्ष्मी रोडला बर्फाचा गोळा खाताना तिचे लाल झालेले ओठ संध्याकाळी खोलीवर आल्यावर तिच्या छोट्या आरशात जेव्हा मी तिला दाखवले तेव्हा मात्र ती खुदकन हसली. आजीला इतकं हसताना मी कधीच बघितलं नव्हतं. आजीला म्हटलं, आजे तुझ्यासाठी साडी आणली आहे, जरा नेसतेस? तिनं एकदाच साडीकडे बघितलं आणि नंतर कितीतरी वेळ माझ्याकडे बघत राहिली. मला म्हटली, किती मोठा झाला, डोक्याखाली उशी मिळाली नाही तर मुळूमुळू रडत बसायचा, आता माझ्यासाठी साडी घेऊन आला. म्हटलं नेस की. तशी म्हटली, मी नाही, गावाकडे गेलं ना मोठ्या जाऊबाईला घडी मोडायला देईल आणि तिनं घडी मोडली का मग मी नेसल. जुन्या बायकांना विचारा, नवऱ्यानं जर साडी आणली तर आधी जावला घडी मोडायला द्यायची. आता तरुण पोरींना घडी मोड हा शब्द तर माहीत आहे का? आणि आपण कुणाला घडी मोडायला देतो का? आणल्याबरोबर लगेच नेसायची, लगेच सेल्फी आणि लगेच स्टेटस. आणि दिवसभर बघायचा कुणी कुणी बघितलंय, कुणी कुणी बघितलंय, कुणी. आमचा आनंदही आमचा उरलेला नाही आणि आमचं दुःखही आमचं उरलेलं नाही. आजी आणि मी गप्पा मारतच होतो, आजी छान हसत होती. तितक्यात वडिलांचा फोन आला. खरं तर दोन दिवसांना मी येणार होतो, पण जरा गडबड कर, शिवाजीनगरच्या स्टँडला ये, नगर गाडी लागली असेल, तातडीनं नगरला या. म्हटलं बाबा उशीर झालाय, हवं तर सकाळी निघतो. वडिलांनी पाणावल्या डोळ्यानं सांगितलं, आजोबा गेले. आजीला कसं सांगू आजोबा गेले? आत्ता तर तिला मी पहिल्यांदा कधी नव्हे तेवढा हसताना बघत होतो. आजीला म्हटलं, आजी गावी जायचं आहे. ती म्हटली, आत्ता? म्हटलं हो, आजोबांची तब्येत बरी नाही, आपल्याला निघावं लागेल. गडबडीत आम्ही शिवाजीनगरच्या स्टँडला आलो. येताना आजीची पिशवी तशीच खोलीवरती विसरून राहिली. नगर पुणे गाडी लागलेली होती, पुणे नगर गाडी लागलेली होती. आम्ही गाडीत बसलो. काहीतरी गडबड आहे याची जाणीव तिला झाली असेल. सारखा पदर डोळ्याला लावून खिडकीतनं बाहेर बघत होती. नगरच्या स्टँडवरती वडील घ्यायला आले होते. आम्ही गाडीत बसलो आणि गावी निघालो. गावाची वेस जशी जशी जवळ आली तसा तसा आजीचा वाढलेला श्वास थेट कानापर्यंत ऐकायला येत होता. वाड्यासमोरची गर्दी बघितली आणि मग मात्र आजीनं टाहो फोडला. कधी त्यांच्या डोळ्यात डोळे घालून तिनं पाहिलं नसेल, आज आजोबांच्या छाताडावरती डोकं ठेवून आजीला मी रडताना बघितलं. कुणा एका मैत्रिणीनं तिच्या पायातले जोडवे काढले आणि तिच्या हिरव्यागार बांगड्यांवर कायमची टिचकी मारली. आजोबा गेले. संध्याकाळी भावकीतली लोकं वाड्यावरती भाकरी घेऊन आले. पंक्ती बसल्या, चिडीचूप शांतता होती. दुसऱ्या दिवशीही लोकं येत होती, भेटत होती, कुणी कुणाशी फारसं बोलत नव्हतं. पंक्ती उठत होत्या पण अगदी शांततेत. सातव्या आठव्या दिवशी कुणीतरी म्हटलं, भाजीत मीठ जरा कमी दिसतंय. भाजीत कमी असणाऱ्या मिठाची जाणीव झाली, याचा अर्थ दुःखाची तीव्रता आता कमी होत गेली. दहा दिवस उलटले, तेरा दिवस उलटले, माणसं जिकडच्या तिकडं पांगून गेली आणि वाड्यातल्या गर्दीत आजी मात्र एकटी पडली.
काही दिवसानं मी पुन्हा आजीला भेटायला आलो. म्हटलं, आजी त्या दिवशी गडबडीत तुझी पिशवी खोलीवर राहिली, ती घेऊन आलो. आजीच्या हातात पिशवी दिली. आजीनं पिशवीतलं सामान असं खाली टाकलं. काय होतं त्या पिशवीत? दोन जुनी लुगडी आणि एक नवी कोरी साडी, जिची अजून कुणी घडी पण मोडली नव्हती. केस विचरायची फणी होती, छोटासा आरसा होता, मेणाची डबी होती, कुंकाचा करंडा होता आणि हरिपाठाचं पुस्तक होतं. हरिपाठाचं पुस्तक हातात घेतलं आणि बाकीच्या सामानाकडे बघत माझ्या खांद्यावरती डोकं ठेवलं आणि रडत म्हटली, आता काय करू याचं? ही फणी, हा आरसा, ही डबी काही काही कामाचं नाही. माझ्या खांद्यावरून आजीचे अश्रू उगळत होते. पण हे आजीचेच कसे म्हणायचे हो? जगातल्या सगळ्याच बायांची ही दुःख. रुक्मिणी काय, अहिल्या काय, सावित्री काय आणि सीता काय, सगळ्यांच्या वाट्याला ही दुःख आली. आजोबा जसे गेले तशी काही दिवसानं आजी पण निघून गेली. गावातल्या वाड्यातल्या भिंती आता काही खचल्या आहेत. ज्यांनी खस्ता खाऊन वाडा बांधला त्यांचे फोटो फक्त भिंतीवरती लटकतायत. पित्राच्या निमित्तानं ते फोटो खाली येतात आणि पुन्हा वर जाऊन बसतात. एरवी त्या फोटोंकडं फारसं कोणाचं लक्षही नसतं. त्याच्यावरती घातलेले हार वर्षाभरी कधीतरी घातलेले तेही आता सुकून गेलेत. आता चुलत्या काक्यांमध्ये पहिल्यासारखं प्रेम उरलं नाही. कुणी कुणाकडचं फारसं जात नाही, कुणी कुणाशी फारसं बोलत नाही. सुखदुःखात तेवढ्या गाठीभेटी होतात, ती नात्यांमधली केवळ औपचारिकता. या वर्षी ठरवलं आपण थोडासा पुढाकार घ्यावा आणि गावी जावं. दिवाळी तर आमची चुकलीच होती, पण या वर्षी दिवाळीला गावी जायचं ठरवलं. पहिल्यांदा कधी नव्हे ते माझ्या छोट्याशा पोरीला घेऊन गावी गेलो. तिला सगळा गाव दाखवला. ही नदी, हा पार, इथं आम्ही सुरपारंब्या खेळायचो, हे मंदिर, आजोबा आम्हाला खांद्यावर घेऊन यायचे. वाड्यावर आल्यानंतर फोटो खाली घेतले. फोटोवर झालेली धूळ पुसण्याच्या निमित्तानं आजीच्या तुकतुकीत चेहऱ्यावरून एकदा हात फिरून घेतला. सोबत आणलेले हार फोटोंवरती ठेवले आणि फोटो पुन्हा भिंतीवरती गेले. संध्याकाळी अंगणामध्ये तळवट टाकला. आता वाड्यात कापसाच्या उशा खूप होत्या, पण त्याच्यावर टेकवायला डोकी मात्र शिल्लक नव्हती. माझ्या पोरीनं माझ्या हातावरती डोकं टेकवलं आणि आकाशातल्या ताऱ्यांकडे बघत म्हटली, बाबा एखादी गोष्ट सांग ना. गोष्ट म्हटल्याबरोबर चटकन आजी आठवली. म्हटलं, गोष्ट कोणती सांगू? माझ्या आजीनं मला किती गोष्टी सांगितल्यात. सांग, सीतेची, अहिल्याची, रुक्मिणीची, सावित्रीची. तशी पोरगी म्हटली, बाबा मला तुझ्या आजीची गोष्ट सांग. आपल्याला आपल्या आजीची गोष्ट येणाऱ्या पिढ्यांना सांगता यावी तितका आपला आपल्या आजीसोबत सहवास आहे का? येणाऱ्या पिढ्यांना आपल्याला आपल्या बाबाची, आपल्या आईची गोष्ट सांगता यावी तितका सहवास, तितका स्पर्श, तितका संवाद आपला आपल्या नात्यांमध्ये आहे का?
तो नसेल तर वेळ अजून गेलेली नाही. गेल्यानंतर आपण मांडी देतो, मांडीचा स्पर्श शरीराला नाही कळत. लोक गेल्यावर वारा घालतात, वाऱ्याची झुळूक त्या शरीरापर्यंत नाही पोहोचत. माणसं जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत जपा. तुम्ही म्हणाल नातं टिकवणं कुणा एकाची जबाबदारी नसते, दोन्ही बाजूनी प्रेम अपेक्षित असतं. आम्ही किती री ओढावी, पुढच्याला जर समजूनच घ्यायचं नसेल तर. मान्य आहे, शक्य तितका प्रयत्न करा आणि ज्या दिवशी वाटेल प्रयत्न करूनही जुळत नाही त्या दिवशी मौन बाळगा. नियतीवरती काही गोष्टी सोडून द्या, पण आपल्या आपल्या नात्यांमधला, आपल्या आपल्या जगण्यामधला गोडवा दूर जाणार नाही ना, याची मात्र काळजी घ्या.